संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूस नगरपरिषद निवडणूक: भाजप वगळता महायुती मैदानात, नगराध्यक्षपदासाठी जोत्स्ना येसूगडे यांची घोषणा. पलूस नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी एकत्रित येत महायुतीद्वारे निवडणूक लढवण्याची अधिकृत घोषणा केली आहे. या महायुतीने नगराध्यक्षपदासाठी जोत्स्ना येसूगडे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. पलूस येथील भाजपने पलूस नगरपरिषद निवडणुकीत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्याने महायुतीने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष निलेश येसुगडे आणि क्रांती कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील यांनी ही घोषणा केली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पोपट मोरे उपस्थित होते. निलेश येसुगडे म्हणाले की, सत्ताधारी काँग्रेस पक्षाने त्यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला. त्यांना शह देण्यासाठी सर्वांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला होता. मात्र काही नेत्यांनी महायुती न करता भाजपचा स्वतंत्र उमेदवार जाहीर करून सर्व चर्चेला विराम दिला. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी, शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी एकत्रित येऊन शहराच्या विकासासाठी महायुती म्हणून पूर्ण ताकदीने निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला स्वाभिमानी कार्यकर्ते व लोकांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आहे. त्यांनी पुढे सांगितलं की, भाजपा वगळून सर्व पक्ष गट आमच्या महायुतीमध्ये सहभागी झाले आहेत आणि येत्या 2 दिवसात आम्ही नगराध्यक्ष पदासह सर्व उमेदवार अर्ज दाखल करणार आहोत. यावेळी दिगंबर पाटील यांनी महायुतीकडून जोत्स्ना येसुगडे यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा केली. बैठकीला पोपट मोरे, दिलीप येसुगडे, जयवंत डाळे, बाळासो अर्जुने, सुनील घोरपडे, कुमार शिंदे, दिलीप जाधव, कपिल गायकवाड, आनंदराव येसुगडे, शामराव धुमके, बाळासो अर्जुने, बाळासो कुंभार, नारायण निकम, दत्तात्रय पुदाले, उमेश पाटील, शरद सिसाळ व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या, पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पलूस गावातील सर्व नागरिकांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक या ठिकाणी बोलावलेली होती. आणि आजच्या या बैठकीमध्ये पलूस नगर परिषद महायुती म्हणून पलूस नगर परिषदेला सामोरे जायचं, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती, त्याचबरोबर शिवसेनेचे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावरती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावरती, अशा पद्धतीनं या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचं असा एकमताने निर्णय त्या ठिकाणी झाला. या निर्णयासोबत दिगंबरदादा पाटील यांनी ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती, घड्याळावरती या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याचबरोबर ह्यावेळी आजच्या आमच्या या महायुतीचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सर्वांनी एकमतानं श्रीमती ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केले आणि आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनातील सत्तांतर घडवून या पलूसच्या विकासासाठी कटिबद्ध राहू, एवढे या ठिकाणी सांगतो.
पलूस शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला लोकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदरणीय बापूसाहेब येसुगडे यांच्या आशीर्वादाने, निलेशजी येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची महायुतीची अधिकृत घोषणा आदरणीय निलेशजी येसुगडे यांनी केलेली आहे. त्याबरोबर शिवसेना ताकदीनं या महायुतीबरोबर या ठिकाणी लढणार आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं पलूसचा सर्वांगीण विकास करायचा. आपल्याला माहिती असेल, गेल्याच आठवड्यात आदरणीय आमचे नेते चंद्रहारजी पाटील यांनी नगरपालिकेच्या इमारतीसाठी 5 कोटी रुपयेचा निधी मंजूर करून आणलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं नगर विकास खातं शिवसेनेकडे आहे आणि तिजोरीची चावी असलेल्या अजितदादा आमच्या बरोबर आहे. त्यामुळे मला खात्री आहे, या पलूसचा सर्वांगीण विकास आम्ही या ठिकाणी करू. त्यासाठी सर्व पलूसकर, सर्वसामान्य लोक आम्हाला ताकदीनं निवडून देतील आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या नव्या इमारतीमध्ये आदरणीय ज्योत्स्ना काकी नगराध्यक्ष म्हणून बसतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आपल्या पलूस नगर परिषद ही निवडणूक खरी तर पलूसच्या जनतेच्या विकासासाठी आहे आणि गेले 10 वर्ष जो भ्रष्टाचार सत्ताधाऱ्यांनी जो पलूस घडवलेला आहे, त्याच्यासाठी त्याला पलूसच्या जनतेला न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत आहे. आणि अगदी आम्ही ताकदीने सर्वजण एक पलूसकर म्हणून कुठल्याही पक्षाची जोडे बाहेर ठेवून आम्ही हे एकत्रितपणे आज इलेक्शन लढवत आहे आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या 3 तारखेला आमचा विजय निश्चित आहे.